मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पंचवीस सप्टेंबरच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मुक्ताने लकीचे डी एन ए टेस्टचे रिपोर्ट आता सागरसमोर दाखवलेले असतात, तेव्हा सागर ते चेक करायच्या आधी सावनी मात्र त्याच्या कानाशी म्हणते, नाही झाले ना मॅच, बघ मला माहितीच होतं. आणि रिपोर्ट बघून मात्र आता सागर लकीकडे खूप रागाने बघतो. त्यानंतर तो म्हणतो की डी एन ए रिपोर्ट मॅच झालेले आहे, आरतीच्या पोटातलं बाळ हे लकीचंच आहे असं म्हणून सागर आता लकीच्या जोरात कानाखाली मारतो आणि हे बघून आता घरच्यांना खूपच मोठा धक्का बसतो. पुढे सागर आता मुक्ताकडे जाऊन तिचा हात हातात घेऊन म्हणतो, आता कोणी किती काही बोलू दे पण मी तुमच्या सोबतच आहे. हे म्हणून आता तो मुक्ताच्या सोबत असतो आणि घरच्यांच्या विरुद्ध उभा असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.